आमच्या हॉस्पिटलमध्ये काही गोष्टी अशा आहेत ज्या आम्ही रुग्णांना कधीच सांगत नाही, कारण रुग्ण घाबरतात आणि मॅनेजमेंट देखील या गोष्टींवर बोलण्यास मनाई करते. पण आज मी प्रथमच चार खरे अनुभव तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्या गोष्टी मी स्वतः आणि हॉस्पिटलमधल्या काही व्यक्तींनी अनुभवल्या आहेत आणि ज्या आजही माझ्या डोक्यातून जात नाहीत. चला सुरू करूयात. पहिला अनुभव. त्या रात्री मी I C यूची ड्युटी करून रूममध्ये आले. साधारण अडीच झाले होते. शरीर अगदी थकल्यासारखं झालं होतं. डोळे मिटले की लगेचच झोपेल असं वाटत होतं. लाईट बंद करून मी बेडवर आडवी झाले. रूम शांत थंड होती. फक्त फॅनचा हलका आवाज येत होता. काही मिनिटातच मला बेड खालून एक हलकसं घसरल्यासारखा आवाज आला. पहिल्यांदा वाटलं थकवा असेल, नाहीतर भास. पण तो भास नव्हता. तो आवाज पुन्हा आला, यावेळी जास्त स्पष्ट. जणू कोणीतरी पलंगाखालून हळू, खोल असं जोरात श्वास घेत होतं. मी जागीच ताठ बसले. हृदयाचा ठोका वाढला आणि आवाज ताबडतोब बंद झाला. मी स्वतःला समजवलं, काही नाही, तू ओव्हरथिंक करतेस, आणि परत झोपायचा प्रयत्न केला. आणि तेव्हाच मला बेड खालून कोणीतरी जोर जोरात श्वास घेतय असा आवाज आला. यावेळी खूप जवळून, जणू पलंग खालून कोणीतरी बाहेर येण्याचा प्रयत्न करत आहे. माझे हातपाय गार पडले, घशाला कोरड पडली. पण हिंमत करून मी मोबाईलचा फ्लॅश ऑन केला आणि खाली वाकून पाहिलं. फ्लॅशचा प्रकाश पूर्ण पलंगाखाली पसरला आणि तिथे कोणीच नव्हतं. ना माणूस, ना सावली, ना हालचाल, फक्त अंधार होता.
मी परत बेडवर बसले आणि तेवढ्यात माझ्या कानाच्या अगदी बाजूला, अगदी जवळून एक कुजबूज ऐकू आली, झोपलीस का? माझ्या अंगावर अक्षरशः काटा उभा राहिला. मी किंचाळण्या इतपत घाबरले. मोबाईल घेतला आणि रूमच्या बाहेर धावतच निघाले. मी रात्रभर रूमच्या बाहेर बसून काढली. रूमकडे परत जाण्याची माझी हिंमतच झाली नाही. दुसऱ्या दिवशी साफसफाईला आलेल्या कर्मचाऱ्याने मला विचारलं, मॅडम तुम्ही काल रूमच्या बाहेर झोपला होतात? मी हो म्हणून मान हलवली. ती हळू आवाजात म्हणाली, ही रूम आधी एका पेशंटची होती. तो रोज तक्रार करायचा, कोणीतरी माझ्या पलंगाखालून रडतं, श्वास घेतं, रात्री बोलतं. हे सगळं मी ऐकलं आणि मी काहीही बोलू शकले नाही. फक्त माझ्या अंगावर काटा येत राहिला. त्या दिवसानंतर मी रूम बदलली आणि एक गोष्ट कधीच विसरले नाही. काही आवाज हे फक्त आवाज नसतात, ते कोणाचं तरी उरलेलं अस्तित्व असतं. मी सर्जिकल वॉर्डमध्ये नाईट शिफ्टला असते. रात्री दोन वाजता एक राऊंड मारायला मी त्या वॉर्डमध्ये गेले होते. त्या खोलीत एकच पेशंट ॲडमिट होते, अगदी एकटीच. मी रुटीन चेक करून बाहेर निघणार इतक्यात तिने मला हळू आवाजात हाक मारली. मी वळून पाहिलं. तिच्या चेहऱ्यावर भीती साफ दिसत होती. ती म्हणाली, बाकीचे लोक आवाज करतायत, मला झोप येत नाहीये. तिथे बाकीचे लोक असतील अशी तर शक्यताच नव्हती. त्या खोलीत चार बेड होते, पण फक्त एका बेडवर ती होती. मी सगळे पडदे बाजूला करत तिला दाखवलं, बघ, कोणीच नाहीये, रिलॅक्स हो. ती डोळे मोठे करून म्हणाली, नाही सिस्टर, ते इथेच आहेत. तीन लोक हळू आवाजात बोलतायत एकमेकांसोबत.
मी तिला धीर द्यायचा प्रयत्न केला, पण तिच्याकडून अशी भीती मी पहिल्यांदाच पाहत होते. ती अचानकच रडायला लागली आणि हळू आवाजात म्हणाली, मी झोपेतून जागी झाले आणि त्या रिकाम्या बेडवर कोणीतरी बसल्यासारखं वाटलं. त्यांच्या सावल्या दिसत होत्या. ते एकमेकांशी बोलत होते आणि ते माझ्याकडे बघतही नव्हते. मी तिला अजून धीर दिला, तिला शांत केलं, तिला समजवलं आणि तिकडून बाहेर पडले. मी दुसऱ्या दिवशी घडलेला सगळा प्रकार एका जुन्या नर्सला सांगितला. त्यावर ती म्हणाली, दोन महिन्यापूर्वी इथे दुसरी पेशंट होती आणि तिनेही तेच सांगितलं होतं. मी विचारलं, नक्की काय सांगितलं? ती म्हणाली, तिला सुद्धा त्या वॉर्डमध्ये तीन सावल्या दिसल्या होत्या. नंतर त्या बाईला वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये भरती केलं आणि तो विषय तिथेच संपला. त्यानंतर ती म्हणाली, याबद्दल कुठे काही बोलू नकोस, हे मॅनेजमेंटला चालत नाही आणि तुझ्याकरताही चांगलं राहणार नाही. त्या रात्रीनंतर मी त्या वॉर्डमधून बाहेर पडताना नेहमी माझ्या खांद्यामागे एक नजर टाकते. रात्रीचे नक्की तीन वाजले होते. हॉस्पिटलच्या कॉरिडॉरमध्ये नेहमीसारखी शांतता होती आणि फक्त मशीनचा आवाज येत होता. मी नाईट राऊंडवर I C U वॉर्डमध्ये चालले होते. या रात्रीच्या वेळेस हॉस्पिटलची हवा जरा वेगळीच वाटते. जड, थंड आणि कुठली तरी अदृश्य शक्ती आपल्याकडे नजर ठेवून आहे असं वाटत राहतं. I C यूच्या कोपऱ्यात एक रिकामा बेड होता आणि बाजूला एक ऑक्सिजन सिलेंडर उभा होता. मी पुढे जाऊन ऑक्सिजन सिलेंडरकडे पाहिलं. ते हलल्यासारखं वाटलं, खूप हलकसं. मी घाबरणं टाळलं आणि पुढे गेले. पण दोन मिनिटांनी कुजबूज, अगदी कानाच्या हद्दीत, जणू कोणीतरी माझ्या मागून बोलतंय. मी तिकडे वळून पाहिलं, कोणीच नव्हतं.
यावेळी मी स्पष्ट पाहिलं, सिलेंडर हलला होता. आधीपेक्षा खूप जास्त. जणू कोणीतरी त्याला पकडून ढकलत होतं. मी धाडस एकवटलं आणि मंद आवाजात विचारलं, कोणी आहे का तिथे? क्षणभरात आवाज बंद झाला. सिलेंडर थांबला. मी हळूच पाऊल पुढे टाकलं आणि तेव्हाच अचानक सिलेंडर जबरदस्त जोरात हलला. जोरात असं खनखन आवाज करत, जणू कोणीतरी रागाने तो सिलेंडर ढकलत होतं. मी घाबरून मागं सरकले. माझा श्वास जागीच अडकला. मी पूर्ण रूम पाहिली, एकही माणूस नव्हता. घाबरून मी थेट तिकडून बाहेर निघून आले. दुसऱ्या दिवशी सगळं स्पष्ट झालं. त्या बेडवरचा पेशंट रात्रीच गेला होता. आणि सर्वात भयानक म्हणजे मरताना त्याचं शेवटचं वाक्य होतं, माझा श्वास मला परत द्या. हे ऐकताना माझं संपूर्ण अंग गार पडलं. मी काल ऐकलेला आवाज, तो सिलेंडरचा थरथर, ती कुजबूज, सगळं परत आठवलं. त्या पेशंटचा शेवटचा श्वास कुठेतरी अजूनही त्या रूममध्येच अडकला होता. तो अजूनही त्या ऑक्सिजन सिलेंडरला धरून श्वास मागत होता. रात्रीचे साधारण सव्वा तीन झाले होते. ओटीच्या बाहेर एक छोट्याशा डेस्कवर बसून मी रिपोर्ट लिहित होते. त्यावेळी कॉरिडॉरमध्ये कोणीच नव्हता. संपूर्ण नर्सिंग स्टाफ ब्रेकवर होता. डॉक्टर दुसऱ्या विंगमध्ये होते आणि पेशंट्स ते त्यांच्या त्यांच्या वॉर्डमध्ये झोपले होते. कॉरिडॉरमध्ये फक्त पिवळसर लाईट होती, थंड हवा होती आणि खोल शांतता. मी लिहिण्यात गुंग झाले होते. तेवढ्यात नकळत माझी नजर ओटीच्या दाराकडे गेली. दाराजवळ कोणीतरी उभं होतं. पहिल्यांदा मला वाटलं वॉर्ड बॉय असेल. मी दुर्लक्ष केलं.
पण काही सेकंदांनी परत तिकडे पाहिलं आणि माझा श्वास अडखळला. दाराजवळ माणूस नव्हता. ती एक काळसर सावली होती. उंच, बारीक, अगदी स्थिर. हातपाय दिसत होते, पण चेहरा पूर्ण काळा. जणू प्रकाश तिच्यावर पडतच नव्हता. माझं पूर्ण शरीर गोठलं. थोडं धीर करून मी उठले आणि विचारलं, काय हवंय? समोरची सावली हललीच नाही. ना हात, ना मान, ना पाय, एकदम गोठलेली. मी एक पाऊल पुढे टाकलं आणि नेमक्या त्याच क्षणी ओटीचं दार हळूच उघडलं. मी डचकले. ओटीमध्ये कोणीतरी असेल असं वाटलं. मी आत पाहिलं. लाईट्स ऑफ, टेबल रिकामे, एकही डॉक्टर नाही, एकही नर्स नाही. ओटी पूर्ण रिकामी होती. मी गोंधळले होते. पण तेवढ्यात माझ्या डेस्कवरचा पेन खाली पडला. हलका टप्प असा आवाज झाला. मी खाली वाकून पेन उचलला आणि पुन्हा दाराकडे पाहिलं. ती सावली गायब झाली होती. कॉरिडॉर पूर्ण शांत होता. जणू काही घडलंच नाही. भीतीने मी पळतच सेक्युरिटी ऑफिसमध्ये गेले. सीसीटीव्ही फुटेज पाहिल्या. फुटेजमध्ये फक्त मी उभी होते. ओटीच्या बाहेर कोणीच नव्हतं. सावली नाही, हालचाल नाही. तेव्हा सिक्युरिटीवाला शांत आवाजात म्हणाला, मॅडम, त्या ओटीमध्ये काही वर्षांपूर्वी एका पेशंटचा ऑपरेशन दरम्यान मृत्यू झाला होता. तेव्हापासून बरेच लोक सांगतात कोणीतरी तिथे रात्री उभं असतं, दरवाजाजवळ, अगदी स्थिर. माझ्या अंगावर काटा आला. त्या रात्रीनंतर त्या विंगमध्ये मी एकटी कधीच गेले नाही.